ही कथा आहे सुनंदाची. एका लहानशा गावात पस्तीस वर्षाची सुनंदा आपल्या नवऱ्याबरोबर आणि दोन मुलांसह राहत होती. नवरा रामू मोलमजुरी करून घर चालवायचा. कधी रस्त्यावरचा कामगार तर कधी घरांचे बांधकाम करायचा. रोज सकाळी कामावर जाणं आणि संध्याकाळी दमून घरी परतणं एवढंच त्याचं जगणं होतं. बायको सुनंदा घरात स्वयंपाक, धुनी भांडी आणि मुलांची काळजी घेत दिवसभर धावपळ करत असे. त्यांना दोन मुले होती. मोठा विनय बारा वर्षांचा होता, अभ्यासात हुशार आणि समजूतदार. दुसरा करण दहा वर्षांचा, थोडासा खोडकर होता पण आईवर जीवापाड प्रेम करणारा. सुनंदाच्या घराच्या शेजारी तिचा दीर जनार्दन राहत होता, जो तिच्या नवऱ्याचा मोठा भाऊ होता. त्याचा संसार थोडा चांगला चाललेला. जनार्दनची दोन मुलं होती, दीपक आणि राजू. दीपक वयानं एकवीस वर्षांचा, उंच, देखणा, गावात हळूहळू नाव कमवत होता. कम्प्युटरचा कोर्स करून तो एका दुकानात काम करत असे. सुनंदाने त्याला लहानाचं मोठं होताना पाहिलं होतं, पण गेल्या काही महिन्यात काहीतरी वेगळंच घडायला लागलं. दीपक तिच्या नजरेत येऊ लागला. तो जेव्हा त्यांच्या अंगणातून जायचा तेव्हा तिची नजर त्याच्यावरच जाऊन थांबायची. तो तिचा पुतण्या होता, तरीही सुनंदा त्याच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करायची. गोडधोड घरात केलं की त्याला खायला घेऊन जायची. मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम वाटला की त्याला विचारायची. आकर्षित साड्या घालून केस मोकळे सोडून तो दुकानावर निघाला की अंगणात जाऊन ती उभी राहायची. दीपकही न कळत तिच्या बोलण्यात, हसण्यात गुंतत गेला आणि नात्याच्या सीमारेषा धूसर होत गेल्या. संध्याकाळी नवरा रामू कामावरून घरी आला की खूप थकलेला असायचा. त्याला ना काही बोलण्याची इच्छा असे ना बायकोचं काही ऐकण्याची. त्याचं लक्ष फक्त जेवण आणि झोप यावरच असे. सुनंदा दिवसेंदिवस एकटी पडू लागली होती. तिच्या आतून एक स्त्री ओरडत होती की जी फक्त आई किंवा बायको नव्हती, तर एक भावना असलेली, स्पर्शासाठी आतुर झालेली स्त्री होती. आणि म्हणूनच सुनंदाचे लक्ष दीपककडे वेधले होते. हळूहळू दीपक देखील त्या पोकळीत प्रवेश करू लागला होता. सुरुवातीला फक्त एकमेकांच्या नजरा, मग एखादं दुसऱ्या वेळी बोलणं, मग मोबाईलवर बोलणं, रात्री उशिरा एकमेकांना फोन कॉल्स. दोघंही वेळ मिळेल तेव्हा एकमेकांना पाहण्याचे कारणं आता शोधू लागले. तेव्हाच एक दिवस संधी मिळाली. सुनंदाच्या घरात कोणीच नव्हतं. तिनं घाईतच आपल्या पुतण्याला फोन केला आणि तोही चुलतीनं बोलवल्यावर घाईतच दुकानावरून घरी आला. दोघंही एका खोलीत गेले आणि पहिल्यांदाच त्यांच्यात शारीरिक संबंध झाले. तो दिवस त्यांनी दोघांनीही मनात खोलवर जपून ठेवला. पण दीपकला त्याचं व्यसन लागल्यासारखं झालं. तो तरुण होता, अविवाहित होता आणि चुलतीकडूनच त्याला शारीरिक सुख भेटायला लागलं होतं आणि हे सगळं तो अनुभवत होता. आता रामू घरात नसायचा तेव्हा दीपक त्यांच्या घरात यायला लागला. त्यांची दोन्हीही मुलं शाळेत गेली की पुन्हा दीपक घरी येई. अनेकदा तर रात्री उशिरापर्यंत दोघे एकत्र राही.
गावकऱ्यांचं लक्ष जाऊ नये म्हणून दोघांनीही काळजी घेतली, पण घरातच एक जोखीम वाढू लागली होती. सुनंदाचा मुलगा विनय. विनय मोठा होता. घरात चाललेला गोंधळ लक्षात घ्यायला लागला होता. त्याला आईचं चुपचाप मोबाईलवर हसणं, आपल्या वडिलांना टाळणं आणि दीपक दादाचं सतत घरात येणं हे सगळं संशयास्पद वाटू लागलं होतं. पण तो शांत राहिला. एके दिवशी विनयचा लहान भाऊ करण शाळेतून लवकरच घरी आला आणि त्या दिवशी त्यानं सगळं पाहिलं. त्याच्या आईनं सांगितलं होतं की आज घरात कुणी नाही राहणार, शक्यतो मी बाहेर जाणार आहे. म्हणून करणनं दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश केला. पण त्याला घरात कुणाचा तरी आवाज आला, म्हणून तो थेट बेडरूमच्या दरवाजापाशी गेला. आतून आवाज येत होते. त्यानं हलकासा दरवाजा उघडला आणि जिथं एका लेकराने आईकडून माया अपेक्षित ठेवली तिथे त्याला दिसलं आईचं शरीर एका परक्याच्या कुशीत. दीपक आणि सुनंदा अर्धनग्न अवस्थेत होते. करण सुन्न झाला. आवाज न करता तो मागे वळाला. तो रडत घराच्या बाहेर जाऊन बसला. थोड्याच वेळात त्याचा मोठा भाऊ विनय आला. भावाला रडताना पाहून त्यानं कारण विचारलं. करण फक्त दीपक दादा आणि आई म्हणून शांत झाला. संध्याकाळी जेवताना करण आईकडे पाहत राहिला. मग त्यानं आईला थेट विचारलं, आई, दीपक दादा रोज का घरी येतो आणि तू तू त्याच्यासोबत काय करत होतीस? मी बघितलं सगळं. आता बाबांना सांगून देणार. विनय दादालाही सांगणार होतो, पण नाही सांगितलं. सुनंदा घाबरली, काही बोलू शकली नाही. पण तिला समजलं की करणला सगळं कळलंय. त्या रात्री दीपकचा फोन आला. सुनंदाने त्याला सगळं सांगितलं. दोघंही हादरले. पण दीपक म्हणाला, जर त्याने माझ्या बाबांना सांगितलं, रामू काकांना सांगितलं तर आपलं सगळं संपेल. तू, मी आणि आपलं नातं सगळं उद्ध्वस्त होईल. बाबा माझं लग्न करून देतील. आपण काहीतरी करायलाच हवं. सुनंदा हुंदका गिळून गप्प बसली. तिच्या अंतर्मनातली आई ओरडत होती, पण वासना देतेनं तिचा आवाज दाबून टाकला. दुसऱ्याच दिवशी गावात यात्रा होती. करण यात्रेमध्ये फिरत होता. बाबांकडून दहा रुपये घेऊन तो आनंद लुटत होता. दीपकनं त्याला शोधलं. यात्रेतून त्याला खाऊ घेऊन दिला. पण करणला त्यानं केलेलं कृत्य आठवलं आणि तो म्हणाला, दादा, मी तुझं नाव सांगून देणार, चल तुला सांगतो सगळं. म्हणत दीपकनं करणला गाडीवर बसवलं आणि गावातून थोडंसं दूर घेऊन गेला. त्यानं करणला समजवण्याचा प्रयत्न केला, पण करण दहा वर्षांचा होता. काही गोष्टी त्याच्याही लक्षात यायला लागल्या होत्या. म्हणून तो म्हणाला, दादा, तू माझी आई खराब केलीस. मी माझ्या बाबांना आणि तुझ्या बाबांना सगळं सांगणार. आता मात्र करण ऐकू शकणाऱ्यातला नव्हता. तो आपलं भांडं फोड करेल म्हणून त्याला संपवायला पाहिजे असा निर्णय सुनंदा आणि दीपकने घेतला. करण स्वतःचा जीव वाचवत तिथून पळाला, पण जवळच पडलेला मोठा दगड उचलून दीपकनं त्याच्या डोक्यात टाकला. डोक्यावर जखम झाल्यानं भावासोबत झटापट करत करत करणचा जागीच मरण पावला.
दीपक घाबरला. त्यानं त्याचा मृतदेह तिथेच नाल्याजवळ टाकला आणि घाईतच गाडीवर बसून तो घरी आला. त्यानं सुनंदाला सगळं सांगितलं. सुनंदा रडू लागली, पण ते रडू दुःखाचं नव्हतं. ती रडली कारण तिच्या पापाला आता कोणताही पुरावा उरला नव्हता. मुलगा यात्रेतून घरी परत आला नाही म्हणून रामू इकडे तिकडे मुलाला शोधू लागला, पण करणचा काही पत्ता लागत नव्हता. रडतच रामू घाईतच पोलीस स्टेशनमध्ये गेला. मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. दोन दिवस झाले करण हरवलेला. गावात खळबळ उडाली. सगळे करणचा शोध घेत होते. त्याला मारलेला खुनीसुद्धा पोलिसांसोबत फिरत होता. आई देखील ऊर बडवत रडत होती. जसे काही माहितीच नाही असेच सगळे वागत होते. तिसऱ्या दिवशी सकाळी एका शेताजवळच्या नाल्यात कुत्र्यांच्या ओरडण्यानं लोक जमा झाले. मृतदेह रक्ताने माखलेला आणि चेहरा विद्रूप झालेला, पण तो कोण आहे हे समजत नव्हतं. शेतकऱ्यांनी पोलिसांना फोन केला. बॉडी ताब्यात घेतली. मुलाची ओळख पटली, तो करण होता. पोलीस तिथे आले. मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठवून त्याचे शवविच्छेदन झाले. मुलाच्या मृत्यूच्या आधी झटापट झाल्याचेही काही पुरावे होते. करणनं आपला जीव वाचवण्यासाठी दीपकचे हात पकडले होते, म्हणूनच त्याच्या नखांतून दुसऱ्या व्यक्तीच्या त्वचेचा अंश मिळाला. सीसीटीव्ही कॅमेरा चेक करण्यात आले आणि त्यात दिसले की दीपक करणला घेऊन गाडीवर निघाला होता, पण येताना तो एकटाच होता. आता पोलिसांनी त्याला काहीच सांगितले नाही, पण त्याच्याबद्दल तपास सुरू केला. आजूबाजूच्या लोकांना विचारलं आणि तेव्हा लोकांकडून कळालं की दीपक रोज त्यांच्या घरी जायचा. मुलाचा बाप रामभाऊ कामावर असायचा तेव्हा. पोलिसांना आता संशय आला. त्यांनी करणच्या मोठ्या भावाचीही चौकशी केली आणि विनयने देखील आपल्या घरात काय होत आहे, त्या दिवशीही करण रडत होता, दीपक आणि आई म्हणून शांत झाला, हे सगळं खरं खरं विनयनं पोलिसांना सांगितलं. आणि तेव्हाच पोलिसांनी मोबाईल टॉवर लोकेशन पाहिलं. खून झाल्याच्या दिवशी दीपक आणि सुनंदा त्या रस्त्यावरच बोलले होते. आता पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेतलं. सुरुवातीला तर दोघंही गप्प. सुनंदाला घरी सोडण्यात आलं, कारण जेव्हा डी एन ए रिपोर्ट आला तेव्हा नखांतून दीपकचाच डी एन ए मॅच झाला. पोलीस दीपकला म्हणाले, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेवटच्या श्वासात त्यानं तुमच्यावर नखं खुपसली होती आणि त्या नखांमुळेच तुमचं सत्य आमच्यापर्यंत आलं. आता खरं काय ते तुम्ही सांगा. दीपक सगळं काही खरं खरं बोलतो. आपल्या चुलतीत आणि आपल्यात अनैतिक संबंध असल्याचं सांगतो. करणने सगळं पाहिलं होतं म्हणून त्याला संपवलं असे सांगतो आणि त्याला मारण्यासाठी त्याच्याच आईने म्हणजे माझ्या चुलतीनं मला सांगितलं होतं म्हणतो. तिने होकार दिला म्हणून तिच्या मुलाला मी संपवलं.
आमच्या अनैतिक संबंधासाठी. आता पोलीस पुन्हा एकदा सुनंदाला ताब्यात घेतात आणि तेव्हा तीही सत्य बोलते. तो माझा मुलगा होता, पण माझं पाप त्याच्या डोळ्यात दिसायला लागलं होतं. मला माफ करा, मी त्याची आई होऊन देखील अधर्मी झाले. माझं पाप लपवण्यासाठी मी गुन्हेगार बनले. मला माझ्या कर्माची शिक्षा हवी. दीपक आणि सुनंदा दोघांनीही आपला गुन्हा कबूल केला, तोही कोर्टात. त्यामुळे दोघांनाही कठोर शिक्षा सुनावली गेली जन्मठेपेची. आज सुनंदा जेलमध्ये आहे. स्वतःची केस लढताना ती स्वतःच स्वतःला शिव्या घालते. पायात बेड्या असल्या तरी मनातल्या पापांचं ओझं जास्त जड आहे म्हणते. दीपक तर फक्त एकवीस वर्षांचा, तोही सुनीताच्या जाळ्यात अडकला आणि स्वतःचं पूर्ण भविष्य, आयुष्य त्यानं पूर्ण खराब करून घेतलं. त्यामुळे आई वडिलांनी आपल्या मोठ्या होत चाललेल्या मुलांकडे नीट लक्ष देत चला. ते काय करतात, कुणाच्या घरी जातात, किती वेळ बाहेर जातात यावर नीट लक्ष ठेवा, कारण कधी कधी आपल्या मुलांना बिघडवलं जातं. मित्रांनो, ही कथा एक गोष्ट शिकवते. स्त्री कितीही एकटी असली, भावनिक असली तरीही आई होण्याच्या भूमिकेवर ती पवित्र राहिली पाहिजे. एक वाईट निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो आणि तरुण मुलांनी वासनेपायी चुकीचं काम केलं तर त्यांचं पूर्ण भविष्य हे गजाआड जाऊ शकतं. त्यामुळे गुन्हेगार बनू नका, वाईट कामं करू नका, नात्याची पवित्रता लक्षात घ्या आणि चांगलं कर्म करा. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं? या आईला आणि दीपकला कोणती शिक्षा व्हायला हवी? जन्मठेपेची शिक्षा यांच्यासाठी पुरेशी आहे का, की यांना फाशीच व्हायला हवी? तेही खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन क्राईम स्टोरी जेव्हाही आपण चॅनेलवर अपलोड करू तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.